खामगाव विधानसभा मतदारसंघातील लांजूड या गावात आपण आलेलो आहोत. माझ्यासोबत महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माजी आमदार DILIP KUMAR SANANDA आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. साहेब, तुम्ही डोर टू डोर प्रचार करत आहे, माउथ टू माउथ प्रचार करत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला शेतकऱ्यांचा, मतदारांचा आणि नागरिकांचा?
मागील 10 वर्षापासून अंदाजे 7.5 वर्ष महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये तर मागील 11 वर्षापासून केंद्रामध्ये सरकार आहे. हे सरकार जेव्हा सत्तेमध्ये आलं तेव्हा एवढ्या खोट्या आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिले. खामगाव जिल्हा करू, खामगाव जालना रेल्वे मार्ग करू, महंगाई कमी करू, आपल्या शेतमालाला भाव देऊ, सर्वांना 2022 पर्यंत घरकुल देऊ, माझी महिला जी आहे त्याला पूर्ण संरक्षण देऊ, भ्रष्टाचार मुक्त असं सरकार करू, पण ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना जेलमध्ये टाकू. जेव्हा हे सत्तेत होते तेव्हा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या विरुद्ध माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार राष्ट्रवादी सगळे माझी कधीही युती मी करणार नाही, करणार नाही, करणार नाही. सिंचन घोटाळ्यामध्ये यांच्या विरुद्ध जेवढ्या माझ्याप्रमाणे ट्रकमध्ये बसतील एवढे माझ्याकडे पुरावे आहेत, आमचं सरकार आलं तर यांना जेलमध्ये टाकू. मोदीजीने म्हटलं यांना आम्ही जेलमध्ये टाकू, परंतु भाजपची जी विचारसरणी पहिल्यांदा होती, जेव्हा अटल बिहारी वाजपेयी प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेची भाजपा व यावेळची भाजपा हे तत्व शून्य झालेली आहे. आता तुम्ही काही करा, 2 नंबरचे धंदे करा, काही करा, फक्त भाजपची जय बोलवा, पक्षामध्ये आमच्या या, तुमचे सर्व पाप ते शुद्ध होऊन जातील, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यांनी त्यांच्यावर आरोप केले. काही दिवसातच अजित पवार गट भाजपसोबत आला तर त्यांचे सर्व पाप धुतल्या गेले. त्याचबरोबर त्यांना सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री देखील त्यांना केलं. तसंच शिवसेनेचे अनेक नेत्यांवर ईडीच्या कारवाया झाल्या, अजित पवार ईडीच्या कारवाया झाल्या, हजारो कोटीची संपत्ती त्यांची जप्त करण्यात आली. त्याही ठिकाणी त्यांनी हेच केलं. लोकशाही पद्धतीने येणारे सरकार जे आहेत त्याला सत्तेच्या बळावर, पैशाच्या संपत्तीच्या बळावर व ज्या त्यांच्या एजन्सीज आहे, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, CBI असेल, त्यांच्या माध्यमातून डरून धमकून ह्या सर्व निवडून आलेल्या जेवढी इतर राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही सत्ता लोकशाही मार्गाने स्थापन झाल्या होत्या, या दंडुक्याशाहीने त्यांच्या ज्या संस्था आहेत त्या माध्यमातून त्यांच्यावर दबाव तंत्र आणून त्यांच्याकडे करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे लोकशाही, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाहीमध्ये सांगितलंय की सर्वांनी हे शपथ घेतलेली आणि सर्वांनी आम्ही शपथ घेतो कोणाच्यावर ही आम्ही सूडबुद्धीने कारवाई करणार नाही, घटनेमध्ये ज्याप्रमाणे लिहिलं आहे त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू. घटनेची देखील त्यांनी विशेष म्हणजे जे पवित्र संविधान आहे त्याची शपथ यांनी खोटी खाल्ली. विशेष म्हणजे त्यांनी एवढं म्हटलं होतं, या सर्व गोष्टी म्हटल्या होत्या, या उलट एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही. जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी आहे, शेतकऱ्यांनी जवळपास 12 महिने दिल्लीला मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं, जवळपास 800 शेतकरी त्या ठिकाणी मरण पावले. एकही दा मोदी त्या ठिकाणी भेटायला त्यांना गेला नाही. उलट ते जात असताना त्यांच्या रस्त्यामध्ये खिडे लावणं, अशा प्रकारचे त्याच्यावर गोळीबार करणं, हवेत फायरिंग करणं, एवढ्या प्रकारचं त्यांनी केल्यानंतर देखील आमचे राहुल गांधी होते, म्हणजे 3 काळे काळे कायदे ज्याच्यामुळे माझा शेतकरी बर्बाद होणार होता, ते 3 काळे कायदे त्याच्या माध्यमातून अडाणी अंबानीला मोठ्या प्रमाणात फायदा होणार होता, सर्व खाजगीकरण होणार होतं, ते 3 कायदे राहुल गांधी व सर्व मित्र पक्षांनी आंदोलन केली म्हणून ते 3 कायदे त्यांना मागे घेण्यासाठी भाग पाडला. राहिला प्रश्न आता जी जी त्यांनी आश्वासन दिली होती महंगाई कमी होणार का होणार, आम्हाला तुम्ही मतदान करा, महंगाई कमी झाली नाही, त्या उलट मोठ्या प्रमाणामध्ये महंगाई वाढली. शेतकरी बांधव जो जगाचा पोशिंदा आहे आपण म्हणतो, तो शेतकरीची एवढी बिकट परिस्थिती आहे, जेव्हापासून यांचं दळबदरी सरकार आलं नेहमी कधी अतिवृष्टी, कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ, पंचनामे करू, पैसे देऊ, पीक विम्याचे पैसे देऊ, या मतदारसंघाची एवढी दयनीय परिस्थिती आहे. त्याचं नुकसान झालं नाही, त्याला पीक विम्याचे पैसे मिळाले, ती आंदोलनं केली, सर्व विरोधी पक्षांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केली. आता शेतकरी, आम्ही गावामध्ये फिरतो, त्यामध्ये शेतकरी म्हणतो की आता आमचं सोयाबीन आहे, सोयाबीनला जेवढा खर्च आम्हाला लागला तेवढेही पैसे आम्हाला मिळत नाही, आणि हे म्हणतो आम्ही हमी भाव दिले.
पैसेच त्यांना मिळत नाही. 3200, 3300, 3400, माल खराब आहे, पाण्याने खराब झालेला आहे. खुलेआम शेतकरी बांधवाची लूट, त्या माध्यमातून ज्याचं आर्थिक नियोजन त्या पिकावर असते, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. दर आता मागील 7 महिन्यामध्ये जवळपास 700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी एकट्या विदर्भामध्ये आत्महत्या केल्या. म्हणजे दररोज 6 शेतकरी जो बळी राजा आहे तो आत्महत्या करतो आहे.
नाही, पण तुमचेच प्रतिस्पर्धी जे आहे महायुतीचे उमेदवार आमदार आकाश फुंडकर, ते म्हणताय त्यांनी कोट्यवधी रुपयाचा विकास काम खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये केला आहे. दुसरीकडे सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, शेतकऱ्यांच्या घरात माल पडलेला आहे. अशातच तुम्ही काय सांगणार?
तेच मी बोलतोय ना, ते कोट्यावधी रुपयाचे काम आले तर 23 सालात तुम्हाला रिझल्ट दिसेल त्याचा. ते 1001% माजी होतील. शेतकऱ्यांनी ठरवलं आहे यंदा आम्हाला बदल घडवायचा आहे, या वेळेस त्यांना बदल घडवायचा आहे. प्रत्येक गावामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळतोय. गावागावामध्ये हजारो लोक, गावातील जेवढी लोक आम्ही केव्हाही जा, त्यांच्या यात्रा तुम्ही बघा, आमच्या यात्रा बघा. आम्ही आता 2 दिवस वेळ नव्हता म्हणून मी म्हटलं चला दुपारी आपण यात्रा काढूया. सकाळी 8 वाजेपासून दुपारी 5 वाजेपर्यंत आम्ही यात्रा केल्या. पूर्ण गावामध्ये रांगोळ्या काढल्या, इथेही तुम्ही गावामध्ये बघा रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्यामध्ये माझ्या माता भगिनी ओवाळत आहे. लोक म्हणतायत जात पात नको म्हणे आता आम्हाला, आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही मतदान करणार आहे. महंगाई जी वाढवली त्याच्या विरुद्ध आम्ही मतदान करणार आहे. माझी माता भगिनी सुरक्षित राहावी म्हणून आम्ही मतदान करणार आहे. सर्व अवैध धंदे ज्या इकडे तिकडे सगळीकडे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. गावागावामध्ये, घराघरा गावापर्यंत दारू मोठ्या प्रमाणात मिळते आहे. काय करतोय लोकप्रतिनिधी? लोकप्रतिनिधी जेव्हा 5 पोलीस अधिकाऱ्यांच्या 5 महिन्यामध्ये 5 पोलीस अधिकारी बदलतो आणि जे पोलीस अधिकारी तो शिफारस करतो तेच पोलीस अधिकारी या ठिकाणी येतात. म्हणजे जे काही चालू आहे त्यांच्या आशीर्वादाने सुरू आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल ना. ही परिस्थिती आहे. म्हणजे अवैध धंदे करणाऱ्यांना आश्रय, तुम्ही काहीही करा, गाव लुटून खा, फक्त भाजपची जय बोला आणि माझ्या सोबत राहा, अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळे मतदारसंघातील नागरिक, सर्व समाजाचा नागरिक या ठिकाणी येथील स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे, शासनाच्या विरुद्धात आहे. म्हणून मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आमचा महाविकास आघाडीची जी टीम आहे त्यामध्ये जेवढी आमचे घटक पक्ष आहे ते मनापासून कोणतीही अपेक्षा न करता, आज इथं आलो, कोणतीही अपेक्षा न करता ते म्हणतात फक्त शेतकऱ्याचे प्रश्न तुम्ही उचला, शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करतात असं आहे सरकार. अशा सरकारला जो जो कोणी शिवभक्त असेल निश्चित रूपाने मांडणारा असेल तो या भाजपला च्या विरुद्ध मतदान करून आपला संताप निश्चित व्यक्त केल्याशिवाय व येथील आमदाराला माजी केल्याशिवाय स्वस्थ बसणार. अल्पसंख्याक नव्हे, इतर सर्व समाज, आता ते म्हणतात की कुणबी समाजाचा उमेदवार, 2014 पर्यंत कुणबी समाज 70% माझ्यासोबत होता. मी त्यांना सर्व जिल्हा परिषदचा अध्यक्ष असेल, सभापती असेल, वारंवार कॉटन मार्केटचा सभापती असेल, सरपंच असेल, जेवढी पदं होती, जेवढी शासकीय यंत्रणा, शासकीय आपल्या निमशासकीय जेवढीही पदं होती शासनाच्या बाजूला, त्याच लोकांना 70% दिली. तो पूर्ण समाज माझ्यासोबत होता. मोदींची सभा झाली, कुणबी समाजाचा उमेदवार आला म्हणून 70% मतं तिकडे गेली, 30% मतं माझ्यासोबत होती. आजही 30% कुणबी समाज बांधव माझ्यासोबत आहे. त्यांना मतदान कशाला करणार? आता काय केलं समाजासाठी ते? आता एक सभागृह इतक्या वर्षानंतर ते मानण्याचं त्यांनी काहीतरी भूमिपूजन केलं. ती जागा कोणाची, त्या जागेचे काही डॉक्युमेंट्स बघितले नाही, काहीच बघितलं नाही. हे सर्व समाज बांधवांना कळत आहे. कोणता त्यांच्या व्यतिरिक्त कुणबी समाजाच्या कोणत्या नेत्याला त्यांनी पदावर बसवलं या 10 वर्षाच्या कालावधीत, ते सांगा तुम्ही. त्यांनी कोणाला बसवलं असेल, खामगावमध्ये कोणती टीम त्यांच्या सोबत राहते, कोणत्या समाजाचे लोक राहतात हे तुम्ही बघा. कोणाला ठेके मोठ्या प्रमाणात मिळतात ते बघा. म्हणून माझा कुणबी समाज बांधव जातीच्या पलीकडे तो शेतकरी आहे, एक कष्टाळू समाज आहे, तो जातीचं पातीचं राजकारण करणार आहे. ठीक आहे, त्यांनी त्यांच्यासाठी काही केलं असतं, शेतकरी बांधवासाठी काही केलं असतं तर साहजिक 70-80% मतं त्यांना मिळाली असती, परंतु त्यांनी काहीच केलेलं नाही. जे मुसलमान उमेदवार उभे केले त्यांनी सर्व त्यांनीच उभे केलेले आहे. त्यांचा फॉर्म भरणारा एकच भाजपचा तो वकील आहे, त्यांनी त्यांचे फॉर्म भरले. त्या माध्यमातून एकीकडे हिंदुत्व म्हणतो, आता त्याच्या आजूबाजूला किती ठेकेदार, मुस्लिम ठेकेदार, किती कार्यक्रमात मुस्लिम कार्यक्रमात तो जातो. एकीकडे म्हणतो मी हिंदुत्व आहे, त्यांचा पक्ष म्हणतो मी हिंदुत्ववादी आहे, पण त्यांच्या आजूबाजूला किती मुस्लिम आहेत, किती मुसलमानांना तो ठेके देतो हे तुम्ही बघा. हे जग जाहीर आहे, हे जनतांनी डोळे बंद केलेले नाहीये. म्हणून या वेळेस देखील हिंदुत्ववादी संघटना देखील आकाश भाऊ फुंडकरचा खरा चेहरा जनतेसमोर आणतील व त्यांना घरी बसवतील.
आकाश फुंडकर ज्या महायुतीतून आहे त्याच महायुतीतील जे शिवसेना पक्षाचे केंद्रीय राज्यमंत्री आहे प्रतापराव जाधव, त्यांनी एक मोठं विधान केलंय. त्यांनी असं म्हटलंय की मुस्लिम धर्मगुरूंना फतवे काढण्यासाठी त्यांनी लाच घेतली होती, धर्मगुरूंनी लाच घेतली होती फतवे काढण्यासाठी, असं थेट त्यांनी विधान केलंय. याचा काही परिणाम होणार आहे का?
निश्चित रूपानं त्यांचे हिंदू असेल, आमचे शंकराचार्य त्यांच्याबद्दल काय बोललं, साईबाबाबद्दल काय बोललं, गजानन महाराजबद्दल काय बोललं, आमची आत्मा तर दुखेलच ना.
शेवटी प्रत्येकाला भारत देशामध्ये घटनेच्या माध्यमातून प्रत्येकाला आपला आपला धर्माचा प्रसार करणं, प्रचार करणं हे कायद्यानं त्यांना दिलेलं आहे. त्या धर्मामध्ये कोणताही धर्म असो, तो हिंदू असेल, मुसलमान असेल, कोणताही धर्म असेल, ईसाई असेल, प्रत्येक धर्माची ही कशी सीख आहे, सर्वांच्या सोबत राहा, त्यांच्या सुखदुःखामध्ये समरस व्हा, ही संदेश आहे ना. हे म्हटलं नाही कोणत्या धर्माने हा हिंदू आहे म्हणून त्याच्या विरोधात राहा, हा मुसलमान आहे म्हणून त्याच्या विरोधात राहा, हे कधीच नाही. परंतु जातीवाद करून हिंदुत्वाच्या माध्यमातून त्यांची राजकीय पोळी सेकली जाते, म्हणून हा हिंदू मुस्लिम भेद त्यांनी केलेला. काँग्रेसच्या याच्यामध्ये पंचसूत्री कार्यक्रमामध्ये आम्ही 3000 रुपये दिले. पहिल्या कॅबिनेटमध्ये माझ्या ज्या माता भगिनी आहेत, लाडली बिल्ली काढून टाकू, महालक्ष्मी योजना, माझ्या मातृशक्तीचा मान वाढवण्यासाठी 3000 रुपये पहिल्या कॅबिनेटमध्ये तो निर्णय होईल. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. जे माझे बेरोजगार आहेत त्यांना नोकऱ्या मिळत नाहीये, त्या बेरोजगारांना 4000 रुपया आपला मासिक भत्ता त्यांना त्या ठिकाणी मिळेल. जे आपल्या शेतकरी बांधवांना हमी भाव आम्ही देऊ. यासोबत 25 लाख रुपयेपर्यंत कोणतीही आजार तुम्हाला असो त्यासाठी पूर्ण संरक्षण आमचा जो शेतकरी आहे, कोणताही असो, म्हणजे पैसेवाला आहे, गरीब आहे, त्या सर्वांना 25 लाख रुपयापर्यंत त्यांना या ठिकाणी मदत या ठिकाणी करण्यात येईल.
तर नक्कीच महाविकास आघाडीची सरकार आली तर बेरोजगार तरुण, महिला वर्ग, शेतकरी आणि व्यापारी यांना या महाविकास आघाडी सरकारच्या काळात नाराज होणार नाही असा प्रकारचा कार्यक्रम आखला गेला आहे. अशा प्रकारची प्रतिक्रिया जे माजी आमदार आहेत DILIP KUMAR SANANDA त्यांनी दिलेली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.